नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, AdarshVidya या शैक्षणिक यूट्यूब चॅनेलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये वर्ग दहावी करिता असलेला श्रेणी विषय जलसुरक्षा यातील पाचवा उपक्रम लिहिणार आहे. त्याचे नाव आहे तुमच्या परिसरामध्ये पाणलोट क्षेत्र विकासांतर्गत पूर्ण केलेल्या एका कामाची प्रत्यक्ष भेट देऊन सविस्तर माहिती घेणे. चला तर मग लगेचच उपक्रम लिहायला सुरुवात करूया. उपक्रमाचे नाव तुमच्या परिसरामध्ये पाणलोट क्षेत्र विकासांतर्गत पूर्ण केलेल्या एका कामाची प्रत्यक्ष भेट देऊन सविस्तर माहिती घेणे. एक. उपक्रमाचा उद्देश. एक. देवळी परिसरातील पाणलोट क्षेत्र विकासांतर्गत पूर्ण केलेल्या कामांचा अभ्यास करणे. दोन. पाणलोट व्यवस्थापनाचे महत्त्व व त्याचे परिणाम जाणून घेणे. तीन. पाणी साठवण, भूजल पातळी वाढवणे व मृदा संवर्धन यांचे शास्त्रीय महत्त्व समजून घेणे. चार. शाश्वत विकासासाठी स्थानिक लोकसहभागाचे महत्त्व स्पष्ट करणे. दोन. उपक्रमासाठी नियोजित कालावधी. एकूण कालावधी सात दिवस. क दिवस एक ते दोन उपक्रमाची तयारी, साहित्य व माहिती संकलन. क दिवस तीन पाणलोट क्षेत्राच्या प्रत्यक्ष स्थळाला भेट. क दिवस चार ते पाच माहिती गोळा करणे, लोकांशी संवाद, मोजमाप, छायाचित्रे. क दिवस सहा नकाशे व आकृत्या तयार करणे. घ दिवस सात अहवाल लेखन व सादरीकरण. तीन. साहित्य व उपकरणे. एक. वही, पेन, पेन्सिल. दोन. मापनफीत किंवा पट्टी. तीन. कॅमेरा किंवा मोबाईल छायाचित्रांसाठी. चार. स्थानिक नकाशा. प्रश्नावली लोकांशी संवादासाठी. चार. उपक्रमाची कार्यपद्धती. पाणलोट क्षेत्र विकासा अंतर्गत पूर्ण करण्यात आलेल्या एका कामाची ठिकाण, क्षेत्र, प्रत्यक्ष कार्यवाही, कालावधी, परिणामकारकता इत्यादी संदर्भात सविस्तर माहिती लिहा. ठिकाण निवड. देवळी तालुक्यातील वाबगावाजवळील पाणलोट क्षेत्र विकास प्रकल्प स्थळाची निवड करण्यात आली. या ठिकाणी मृदसंधारण बंधारा किंवा गाळकुंड किंवा शेततळे किंवा जलसंधारण भिंत. प्रत्यक्ष पाहिलेले कार्य लिहावे. पूर्ण केले गेले होते. क्षेत्राचा अभ्यास.
एक. प्रकल्पामुळे प्रभावित होणारे अंदाजे क्षेत्र, उदाहरण पंधरा ते वीस हेक्टर शेती, तीस घरांचे गाव इत्यादी नकाशावर दर्शवले. दोन. पाण्याचा नैसर्गिक प्रवाह व पावसाळ्यातील जलसंचय अभ्यासला. प्रत्यक्ष कार्यवाहीचा अभ्यास. एक. निवडलेल्या प्रकल्पाचे बांधकाम कधी व कसे झाले याची माहिती ग्रामपंचायत सदस्य व शेतकऱ्यांकडून मिळवली. दोन. वापरलेले साहित्य, माती, दगड, सिमेंट इत्यादी व त्याची बांधणी प्रक्रिया समजून घेतली. तीन. काम पूर्ण करण्यासाठी स्थानिक लोकांचा सहभाग किती होता याची नोंद घेतली. कालावधी. एक. प्रकल्प सुरू करण्यापासून पूर्ण होईपर्यंतचा कालावधी, उदाहरण सहा महिने, जून ते डिसेंबर दोन हजार चोवीस. दोन. कामाचे टप्पे, सर्वेक्षण, खोदाई, बंधायाची उभारणी, पूर्ण झाल्यावर तपासणी. एक. परिणामकारकता. एक. प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर झालेल्या बदलांची तुलना केली. आय. पावसाचे पाणी जमिनीत झिरपून भूजल पातळी वाढली. टू. विहिरींच्या पाण्याची पातळी उंचावली. थ्री. पिकांना पाणी पुरवठा सुधारला व उत्पादन वाढले. फोर. मृदा धूप थांबली व जमिनीची सुपीकता टिकून राहिली. दोन. गावक्यांच्या अनुभवांमधून मिळालेली प्रत्यक्ष माहिती, उदाहरण पूर्वी दोन महिने पाणी असायचे, आता वर्षभर उपलब्ध आहे. दस्तऐवजीकरण. एक. स्थळाचे छायाचित्रे काढली. दोन. प्रकल्पाच्या नकाशावर जलप्रवाह व बंधायाचे स्थान दाखवले. तीन. शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली अहवाल तयार केला. पाच. आकृती व छायाचित्रे. ओ आकृती एक. पाणलोट क्षेत्राचा आराखडा. घ आकृती दोन. गाळकुंड किंवा बंधारा किंवा शेततळे यांचे छायाचित्र. घ आकृती तीन. पाण्याच्या प्रवाहाची दिशा दर्शवणारा नकाशा. सहा. उपक्रम करीत असताना स्पष्ट झालेल्या संकल्पना. एक. पाणलोट क्षेत्र विकासामुळे भूजल पुनर्भरण वाढते. दोन. मृदा धूप रोखण्यासाठी बंधारे व गाळकुंड उपयुक्त आहे. तीन. शाश्वत शेतीसाठी पाण्याचे योग्य व्यवस्थापन अत्यावश्यक आहे. चार. लोकसहभागाशिवाय असे प्रकल्प यशस्वी होत नाहीत. सात. यातून नवीन काय शिकलात? एक. प्रत्यक्ष पाणलोट क्षेत्र विकास कामाची रचना व फायदे समजले. दोन. गावक्यांच्या अनुभवातून जलसंवर्धनाचे वास्तव जीवनातील महत्त्व जाणून घेतले.
तीन. पाण्याचा साठा व भूजल वाढविण्याच्या शास्त्रीय पद्धती शिकल्या. आठ. निष्कर्ष. एक. पाणलोट क्षेत्र विकासामुळे शेती उत्पादनात वाढ होते. दोन. भूजल पातळी वाढून पिण्याच्या पाण्याची सोय होते. तीन. सामूहिक प्रयत्नांमुळे जलस्रोतांचे संवर्धन शक्य आहे. चार. अशा प्रकल्पांमुळे गावांचा शाश्वत विकास साधता येतो. नऊ. उपक्रमाविषयी आपले अनुभव. एक. प्रत्यक्ष स्थळ पाहताना नवीन माहिती व प्रेरणा मिळाली. दोन. स्थानिक शेतकऱ्यांशी संवाद साधताना जलसंवर्धनाचे खरे महत्त्व लक्षात आले. तीन. शाळेतील मित्रांसोबत केलेल्या पाहणीमुळे गटकार्याची जाणीव झाली. दहा. पालकांची मदत. एक. प्रत्यक्ष स्थळावर जाण्यासाठी मदत केली. दोन. प्रकल्पाशी संबंधित जुनी माहिती सांगितली. अकरा. सहकार्य घेतलेल्या व्यक्ती. एक. विज्ञान व भूगोल शिक्षक. दोन. ग्रामपंचायत सदस्य. तीन. स्थानिक शेतकरी. चार. मित्रपरिवार. बारा. संदर्भ साहित्य. एक. शालेय भूगोल व विज्ञान पाठ्यपुस्तक. दोन. महाराष्ट्र शासनाचे जलसंधारण विभागाचे प्रकाशन. तीन. ग्रामपंचायत कागदपत्रे. चार. इंटरनेटवरील जलसंधारण विषयक माहिती. कृती. तुमच्या घराच्या अंगणात दोन कुंड्यांमध्ये एकाच प्रकारची रोपे लावा. एका कुंडीला प्रचलित पद्धतीने आवश्यकतेनुसार महिनाभर पाणी देत रहा. दुसऱ्या कुंडीमध्ये लावलेल्या रोपांच्या बुंध्याजवळ एका लहान मडक्यात पाणी भरा. मडक्याला खाली एक सूक्ष्म छिद्र असावे. दोन्ही कुंड्यांना महिनाभर पाणी दिल्यानंतर पाणी बचती संदर्भात तुम्हाला कोणती तंत्र समजले ते लिहा. या कृतीच्या आधारे आपण महिन्याभरात किती लिटर पाणी वाचवू शकतो याचे गणित मांडा. एक. प्रयोगातून समजलेली तंत्रे सूक्ष्मशास्त्रीय व व्यवहारिक. एक. स्थानीय लोकलाइज्ड जल पुरवठा, ओल्ला किंवा मडका पद्धत. एक. मडक्यातील सूक्ष्म छिद्रातून पाणी हळूहळू जमिनीत सोसते, त्यामुळे मुळांजवळ सतत आर्द्रता राहते. दोन. थेट मुळांना पाणी मिळाल्याने पानांवर किंवा पायांवर पाणी झिरपत नाही, बाष्पीभव कमीत कमी होते. दोन. कमी आणि सातत्यपूर्ण पुरवठा, स्लो रिलीज. एक. एकदम भरभरून पाणी देण्याऐवजी छोट्या प्रमाणात नियमित पाणी मिळाल्याने नदमीचा आकुंचन झीरप पर्क्युलेशन कमी होतो. दोन. पाणी जमिनीत खोल जात नाही.
ते मुळांना उपलब्ध राहते. तीन. बाष्पीभव कमी होते, रिड्युस्ड इव्हॅपरेशन. एक. जमिनीची पृष्ठीय ओलावा कमी ठेवताना ओळखीची पद्धत मल्चिंग वापरल्यास बाष्पीभव आणखी कमी होतं. मडक्यामुळे जमिनीची पृष्ठभाग थंड राहते. चार. मातीचा लाभ, इम्प्रूव्ड सॉइल मॉइश्चर युटिलायझेशन. एक. हळूहळू सोसल्याने मातीतील सूक्ष्मगुहा कॅपिलरी पोर्स भरत राहतात आणि मुळे अधिक परिणामकारक पाणी घेतात. पाच. पाण्याचा पुनर्वापर किंवा अचूक मात्रा, प्रिसिशन. एक. कमी पाण्याचा पुरवठा म्हणजे फक्त आवश्यक तेच पाणी वापरणे, बुडवून टाकण्याची पद्धत कमी होते. संख्यात्मक उदाहरण. जर आपण परंपरागत पद्धतीने दररोज शून्य पूर्णांक आठ लिटर देता दररोज, तर हे एकूण ए बरोबर तीस गुणिले शून्य पूर्णांक आठ किती? क्रमाने तीस गुणिले शून्य पूर्णांक आठ, तीस गुणिले आठ भगिले दहा बरोबर दोनशे चाळीस भगिले दहा बरोबर चोवीस लिटर. मडक्याने प्रत्येक चार दिवसांत एक लिटर भरायचे. यानं तीस भगिले चार बरोबर सात पूर्ण वेळा सात गुणिले एक बरोबर सात लिटर. बचत चोवीस वजा सात बरोबर सतरा लिटर म्हणजे सत्तर त्र्याऐंशी टक्के सुमारे. गणित तीस गुणिले शून्य आठ बरोबर चोवीस, तीस भगिले चार बरोबर सात, फ्लोअर चोवीस वजा सात बरोबर सतरा, सतरा भगिले चोवीस बरोबर शून्य पूर्णांक सात शून्य आठ तीन, शंभर सत्तर पूर्णांक आठ तीन टक्के. पाच. शिफारस पुढील तपासणी. एक. प्रयोगात वास्तविक मोजमाप नोंदवा. सुरुवातीला परंपरागत पद्धतीची आणि मडक्याची प्रत्यक्ष खर्च रेकॉर्ड करा, दररोज किंवा दर तीन दिवसांनी. नंतर वरील सूत्राने अचूक बचत काढा. दोन. मडक्याच्या आकाराचा प्रभाव तपासा. मोठा मडका जास्त काळ पाणी देऊ शकतो, कमी रिपीट भरणे. तीन. मातीचा प्रकार व हवामान लक्षात ठेवा. वाळूवार माती अधिक जलप्रवाही असते, क्ले माती पाणी जास्त धरते, त्यामुळे परिणाम बदलतील. चार. रोपांच्या गरजा लक्षात ठेवा. काही रोपे कमी पाणी हवी असतात, ते चाचणीसाठी योग्य आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. काही शंका किंवा अडचण असल्यास कमेंट करा. आपण जर नवीन असाल आणि पहिल्यांदाच चॅनेलला भेट देत असाल तर आपल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळविण्याकरिता आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आणि हो मित्रांनो, सबस्क्रिप्शन हे मोफत असते बर का. धन्यवाद.